इथे एक खाली एक शाळा आहे, शाळेतले सगळे मुलं आपल्या बरोबर आहेत. हाय करा सगळ्यांनी, हाय. पूर्ण बसून जायला लागतंय. इकडनं पुढे उजवीकडे गुहा वरती आहे ही. वाव, सुंदर आहे. प्रदीप आता जिथे उभा आहे तिकडनं आपल्याला खाली उतरायचंय. पूर्ण चौकोनी कातामध्ये गुहा आहे, इकडनं आपल्याला दिसतंय. सुंदर. नमस्कार मंडळी, Explore with jaigurudev मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत मृगगडला. तुम्हाला जर मागे इथे दिसतोय तर हा मृगगड आहे. इथे आम्ही गाडी लावलेली आहे आणि आता इथे आम्ही नाश्ता करत आहोत. आपल्याबरोबर प्रदीप आहे, आदित्य आहे आणि आदिती आहे.
हाय.
आणि आदितीने असे सुंदर असे पोहे घरातनं बनवून आणलेले आहेत. आता पहिले पोहे, आता नाश्ता चालू आहे. काय रे, कसे वाटतात पोहे?
छान आहेत, खूप छान.
नक्की का व्हिडिओसाठी फक्त बोलताय?
नाही नाही नाही, खरोखर खूप छान आहेत. म्हणजे ते सारखे सारखे बनवून आणावे परत परत.
<laughs>
आता आत्ता पोहे, पुढच्या वेळेस अजून काहीतरी वेगळं, उपमा वगैरे असं काय.
आज कधी वेगळं <laughs> कळलं का आदिती?
मी नेहमीच आणते.
आणि आदितीने अजून काहीतरी गंमत आणलेली आहे.
काय पाहिजे बाबू?
मस्तपैकी दुधी हलवा बनवलेला आहे. तर आता नाश्ता करतो आम्ही, चहा पितो आणि इकडनं आता हा ट्रेक चालू करू. तुम्हाला जर मागे दिसलंय तर हा इथे झेंडा दिसतोय वरती, माहीत नाही कॅमेरामध्ये दिसतंय की नाही. आणि छोटासा ट्रेक आहे एकदम, एक तासात आपण वर पोचू. त्याच्यामुळे अगदी बिगिनर्ससाठी हा ट्रेक आहे. तुम्ही आरामात इथे येऊ शकता आणि ट्रेक करू शकता. ड्रोन पण आपल्याबरोबर आणलेला आहे आणि ड्रोनसुद्धा फ्लाय करणार आहोत. आता पहिले नाश्ता करतो आणि नंतर आपण बघूया आपल्याला काय काय दिसतंय. चला मंडळी, जिथे आपण नाश्ता केला आता त्या काका आणि काकूंना आपण भेटूया. हा बा, हे इथे आपण नाश्ता केला आणि सुंदर असा काकूंनी चहा बनवला होता. आणि यांच्या इथे मृगगड म्हणून इथे बोर्ड आहे बघा, आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
तर आता आपण काकांना भेटूया. नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार काकू, तुमचं नाव सांगा पहिले.
नमस्कार.
अनंता बबन दलवी.
ओके, तुमचं नाव सांगा.
अनिता अनंता दळवी.
बरं, आता मला सांगा, इथे आपण मृगगडला आलेलो आहोत आणि इकडनं आपल्याला मृगगडला वरती जायला साधारणतः किती वेळ लागेल?
एक दीड एक दीड
एक दीड तास लागेल.
एक ते दीड तास लागेल.
घंटा लागतो.
हो.
ओके. आणि आता इथे तुम्ही घरगुती जेवणाची सोय करता, तर किती लोकांची सोय इथे करू शकता तुम्ही?
सोय करतात. जशी येईन मंडळी तशी म्हणजे पन्नास लोकांपर्यंत, पन्नास शंभर लोकांपर्यंत होते
होऊ शकतं.
जेवण होतं.
जेवण.
हो हो हो
आणि राहायची सोय होते का इकडे?
राहायची सोय होते.
बरं, मग तुम्ही इथे राहायची सोय कुठे करता? म्हणजे टेंट टाकून देता का कसं करता?
नाही, आमची दोन घरं आहेत, त्या घरामध्ये झोपवतो आम्ही.
बरं,
हातरून पांघरून सगळे सगळे
सगळं सगळं.
सगळं देता तुम्ही.
सगळे.
बरं बरं बरं, सुंदर. आणि हे त्यांचं मागे आपल्याला दिसतंय इथे, हां, हे दुकान आहे यांचं. तर ज्यांना मृगगडला जे येणार असाल तर काका आणि काकूंकडे या, उत्तम जेवणाची सोय होते यांची. आणि मला सांगा, जेवणामध्ये तुम्ही काय काय देता व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये? व्हेजची थाळीचं किती रेट घेता तुम्ही?
व्हेजचं पोटभर जेवण असतं, भात, भाकरी, पापड, लोणचं, दोन भाज्या, पोटभर जेवण.
त्याचे किती पैसे घेता?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. आणि नॉनव्हेजचे किती घेता?
दोनशे.
दोनशे रुपये. मित्रांनो, आपण ज्या मृगगडच्या खाली बेसला म्हणजे गावामध्ये जे आलेलो आहोत त्या गावाचं नाव भेलीव सावे हे गावाचं नाव आहे आणि सुंदर असं गाव आहे बघा इकडे. तर आता इकडनं आपण द्रोणाचार्यांना वर पाठवूया आणि गावाचा वरनं नजारा बघूया आणि वरनं आपल्याला गड सुद्धा दिसेल, तो सुद्धा बघूया. चला मंडळी, आता आपला ट्रेक चालू होतोय आणि जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला हे मंदिर दिसतंय आणि मंदिराच्या बाजूने ही मळलेली पायवाट आपल्याला दिसतीये. त्या पायवाटेने आपण चालू केला आहे ट्रेक. हे बघा, आता हे तिघं इथे थांबलेले आहेत. आधी लगेच फोटोग्राफी चालू झाली आहे. प्रदीप बिचारा आता अडकलाय फोटो काढण्यामध्ये. आणि आता पुढे जो दिसतोय आपला हा मृगगड आहे, हा पूर्णपणे जो दिसतोय समोर. मंडळी, आधी सांगितल्याप्रमाणे मृगगड आपल्याला जो आहे ट्रेक एकदम सोप्या श्रेणीतला आहे. आपल्याला गावातल्या लोकांनी असं सांगितलं आहे की डायरेक्ट असं वरती जायला रस्ता नाही आहे आणि त्या मागच्या साईडने हा रस्ता आहे. त्या मागच्या साईडला आपण वेढा घालून मागणं चढणार आहोत आणि वरती आपल्या इथे झेंडा दिसतोय, त्या झेंड्यापाशी आपल्याला जायचं आहे.
चला, सुंदर आणि सकाळी आपण ट्रेक चालू केलेला आहे आणि सगळ्यांना मला हेच सांगायचं आहे की एक्सप्लोर विथ जय गुरुदेवमध्ये असे आपण नवीन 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 गड किल्ले म्हणा, ट्रेकिंग म्हणा किंवा हिडन प्लेसेस म्हणा किंवा मंदिरं म्हणा, असे आपण नवीन नवीन जागा बघणार आहोत. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नाही आहे तर नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपले पहिले मिळत जातील. आम्ही आता चौघंजणं आहोत, तर आपल्याबरोबर सोबती हे आपल्याबरोबर येत आहेत. हे आपण जिथे नाश्ता केला तिकडनं पूर्णपणे आपल्याबरोबर वर येत आहेत आणि वरनं आपल्याबरोबर खाली येतील. जर तुम्ही एकटे कधी ट्रेकला जात असाल तर कधीतरी तुमच्याबरोबर असा श्वान म्हणजेच कुत्रा तुमच्याबरोबर कधी येत असेल, त्याच्यामुळे एक आपल्याला मानसिक आधार मिळतो की आपल्याबरोबर कोण ना कोणतरी आहे. त्याच्यामुळे हे आता आमच्याबरोबर येत आहेत. मंडळी, वाटेत जाताना आपल्या इथे बोर्ड लागला आहे बघा, किल्ले मृगगड. सुंदर अशी जंगलातनं वाट आहे. मृगगड हा किल्ला रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील भेलू गावाजवळील एक डोंगरी किल्ला आहे. याची उंची सतराशे पन्नास फूट आहे. भेलीव हे जवळच्या जांभूलपाडा शहराशी रस्त्याने जोडलेले आहे. भेलीव ते खोपोली हे अंतर तीस किलोमीटर आहे. जांभूपाडा येथे जाण्यासाठी खोपोली व पाली येथून नियमित बसेस व खाजगी वाहने उपलब्ध आहेत. म्हणजे आता आपला जो जंगलाचा पॅच लागला होता, तर जंगलाच्या पॅचमधून आपण आता बाहेर आलेलो आहोत आणि इकडे आपल्याला प-, हा मृगगड दिसतोय वरती, पूर्ण कातळ इथे दिसतंय आणि इथे आपल्याला खिंड दिसते समोर. आणि हे बघा इथे बोर्ड पण लागलेला आहे, शिवदुर्ग प्रतिष्ठान यांच्या मार्फत यांनी हा बोर्ड लावलेला आहे. आणि इथून पुढे जायचं आहे. हे बघा आता जरा चढणीचा मार्ग लागलेला आहे आणि तुम्ही बघाल तर आता ह्या दोन ह्याच्यामध्ये आपण आलो आहोत, खिंडीमध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि खिंडीतनं आपल्याला आता पुढे जायचं आहे. दोन मिनटं ब्रेक घेतलेला आहे आणि प्रदीपने आता संत्रा आणलेला आहे, त्याच्यामुळे आता संत्रा पार्टी चालू आहे. आदिती, संत्रा खायचं आहे आता, फुल ऑफ एनर्जी येईल चढायला आपल्याला वरती. हां, गोड आहे का सांग पटकन खाऊन सांग बरं.
हा, खाऊन अगदी बघूनच त्याला तरतरी आली तर खाऊन तर डबल तरतरी संत्र्याला.
कोणाला, संत्र्याला का तुला? हां तुला.
मग थांब, आता तेवढंच बघ, थोडं बाकीचं वर जाऊन खा.
खा ना पटकन. गोड आहे का आंबट आहे सांग.
हम्म, अगदी गोड आहे.
गोड आहे? एक गोड आहे रे प्रदीप संत्र बाबा.
अरे सही आहे, सही आहे.
Thank you. मस्त, आता पहिले संत्र खातो आणि मग आता पुढचा प्रवास चालू. व्हिडिओ शूट झाल्यावर आदितीने खरे एक्सप्रेशन दिले आणि ते मोबाईलमध्ये कैद झाले. मित्रांनो, वरती जात असताना जर तुम्ही उजवीकडे जर वळालात तर एक पायवाट इथे गेलेली आहे बघा. इथे वरती आतमध्ये छोटीशी गुहा आहे जिथे प्रदीप बसलाय. या प्रदीपच्या हाईटवरनं तुम्हाला समजेल की केवढी छोटी आहे ही आणि पूर्ण कातळामध्ये कोरली आहे चौकोनी. तर ह्याच्या आता आत आपण जाऊया आणि बघूया आता शेवटपर्यंत काय आपल्याला दृश्य दिसतं. तर मंडळी, आपण गुहेत जायला सज्ज झालो आहोत. आपण आता टॉर्च पण लावलेला आहे, तर आत जाऊया.
पूर्ण बसून जायला लागतंय. हे बघा, प्रदीप आपल्याला दिसतोय पुढे. इकडनं पुढे उजवीकडे गुहा गुहा वरती आहे ही. हिला भारी रे, वाव सुंदर.
खाली उतरायचं आहे.
बा प्रदीप आता जिथे उभा आहे तिकडनं आपल्याला खाली उतरायचंय. पूर्ण चौकोनी कातळामध्ये गुहा आहे, इकडनं आपल्याला दिसतंय. सुंदर. आता आदित्य तिकडनं येतोय आणि आता इकडनं आपल्याला असं खाली जायचंय. इकडनं आत गेलाय प्रदीप. ओहो जबरदस्त यार, अरे किती डीप आहे, जबरदस्त. हम्म. म्हणजे सांगायचं म्हणजे इथे वटवाघळ असतील, कारण त्यांच्या विष्ठेचा खूप वास येतो इकडे. चला आता मंडळी, आता आपण बाहेर जाऊया. आदित्य जातोय, याच्यावर तुम्हाला आयडिया येईल किती छोट्या साईजची ही, बसूनच पूर्ण जायला लागतंय. लाईट टाकू का तुला? ना. वाव जबरदस्त जबरदस्त प्रदीप, एक नंबर आदित्य. हे बघा, त्या खिंडीमध्ये आपण आलो आहोत. याच्या मधनं जायचंय आपल्याला. इथे आता त्यांनी वायर बांधलेली आहे, त्याला पकडून आपल्याला वर जायचंय. मस्त. आदिती आता सुद्धा वर आलेली आहे. जबरदस्त आदिती, क्लास. <laughs> हे बाई इकडनं आपल्याला आता पायऱ्या दिसत आहेत.
या सुंदर अशा पायऱ्या कोरल्या दिसत आहेत, मस्त. वरती आल्यानंतर इथे आपल्याला इथे नकाशा दिसतोय. इथे नकाशाने इथे किल्ले मृगगड याचा नकाशा इथे दाखवलेला आहे. आपण आता इथे आहोत आणि इथे पादुका आहेत, या इथे पादुका आहेत त्या मी दाखवणारच आहेत तुम्हाला. आणि इकडे हे आपल्याला जिने दिसत आहेत, तर हे जे जिने इकडे दिसत आहेत ते ते जिने दिसत आहेत इकडे आपल्याला. आणि सुंदर असं इथे यांनी माहिती देऊन नकाशा इथे दाखवलेला आहे, जेणेकरून कोणी पर्यटक इथे आले तर त्यांना इथे गायडन्स मिळावा म्हणून. आणि ह्याच्याच बाजूला इथे पादुका दिलेल्या आहेत. इथे बघा, इथे आपल्याला दगडात कोरलेल्या पादुका इथे दिसत आहेत. तेव्हा इथे दोन पावलं दिसत आहेत. सुंदर छोटा गड आहे पण खरंच खूप बघण्यासारखं आहे. म्हणजे आता आपण गुहेत जाऊन आलो, पादुकाचं दर्शन घेतलं, इथे गडावर बऱ्यापैकी माहिती आहे. अजून एक गुहा आहे, वरती पाण्याची टाका आहेत, छोटंसं मंदिर आहे, अशी बऱ्यापैकी माहिती आहे. तर आता आपण पुढे जाऊ, त्या गुहेच्या इकडे जाऊया. तर इकडनं आपण आलो आहोत आणि आता आपल्याला गुहा लागलेली इकडे, बऱ्यापैकी खोल गुहा आहे. तर आपण खाली जाऊया. आता खाली आलो आपण. मस्त समोरचा फक्त नजारा बघा, वाव. सर्व घाटातून कोकणात उतरल्यावर सह्याद्रीच्या मुख्य रांगेखाली हा किल्ला आहे. सर्व घाटावर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचे बांधकाम केले गेले असावे. छत्रपती शिवाजी महाराज आणि कारतलब खान याच्या उंबरखिंड्याच्या लढाईत मृगगडचा उपयोग झाला असावा. सुंदर अशा कात्यामध्ये पायऱ्या कोरलेल्या आहेत.
इकडे जिन्यावर चढताना आपल्याला डावीकडे इथे गणपती किंवा मारुती असू शकतो असं वाटतंय. सुंदर. आता वरती जाऊया. पण वरती पोहोचलेलो आपण. सुपर टॉपला आलेलो आहे. नजारा बघा समोरचा. इथे वरती आल्यानंतर आपल्याला इथे महादेवाची पिंड आणि महिषासूर मर्दिनीचं इथे मंदिर इथे आहे वरती. तेव्हा इकडे आपल्याला आता पाण्याचं टाकं इथे दिसतंय. वाव, पण इथे हे टाकं सुकलेलं आहे. हे बघा इकडनं जिने आहेत आणि इथे पाण्याचं टाकं दिसतंय, इथे पाणी आहे. आणि याच्या पुढे आपल्याला जायचं आहे वरती बालेकिल्ल्यावर. आता आपण जाऊया. हा बहुतांश राजवाडा असू शकेल. ची बांधणी बघा, इथे बघा त्यावेळेचं रांजण इथे ठेवलेलं आहे. मंडळी, हा जो राजवाडा आहे, राजवाड्याच्या डाव्या बाजूसुद्धा एक पाण्याचं टाकं आहे, ते आता बघूया आपण. आता आपण गडाच्या टोकावर असलेला मगाशी आपण खालना जो झेंडा बघितला त्या झेंड्यापाशी पोचूया. तेव्हा आता आपण इथे राजवाड्यापाशी होतो. राजवाड्यावरनं इकडे आल्यानंतर आपल्याला पुढे सरळ जायचंच आहे त्या झेंड्यापाशी. त्याच्या आधी उजवीकडे जर तुम्ही वळालात तर इथे पण एक पाण्याचं टाकं आहे, पण ते आता कोरडं आहे.
एवढं मोठं टाक आहे, वाव. खाली बघा आतमध्ये भरपूर डीप आहे, जबरदस्त. बऱ्यापैकी इथे पाण्याची टाकं आहेत, पण कु-, कुठेही पाणी पिण्यासाठी योग्य नाही आहे. जी दोन टाकं पाण्याने भरलेली आहेत त्याचं पूर्णपणे काळं पाणी आहे, त्यामध्ये भरपूर त्यामध्ये बॅक्टेरिया असतील. त्याच्यामुळे सगळ्यांना मी सांगतो, जर किल्ल्यावर येणार असाल तर स्वतःकडे एक लिटर तरी मिनिमम पाणी पाहिजे, कारण छोटासा ट्रेक असल्यामुळे एक तासात आपण वर पोचतो आरामात. थोडं पुढे गेल्यानंतर इथे आता पाण्याचं टाकं दिसतंय, बघूया आता आपण. इकडे पण पाण्याचं टाकं दिसतंय. हे पूर्ण सुकलेलं आहे, इथे पाणी आहे पण पिण्यायोग्य पाणी बिलकुल नाही आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही मृगगडला येणार असाल तर पाणी बरोबर असणं खूप आवश्यक आहे. हे बघा, इकडे पण आहे, पण हे आता बुजलेलं आहे. आपण नकाशामध्ये आपण मगाशी बघितलं होतं पोस्ट होल, तर आता टाकाच्या पुढे आल्यानंतर बहुतेक हेच ते पोस्ट होल असावे. जर कोणाला याच्याबद्दल माहिती असेल तर कमेंट्समध्ये या व्हिडिओच्या नक्की सगळ्यांनी शेअर करावे, हे कशासाठी त्यावेळेस यूज केलं जायचं. तेव्हा ठिकठिकाणी असे खळगे आहेत आणि अशा या लाईन अशा कोरलेल्या आहेत. आणि आता आपण खालनं जे झेंडा बघत होतो त्या भगव्या झेंड्यापाशी आपण आलो आहोत. तर म्हणजे आता आपण इथपर्यंत झेंड्यापर्यंत पोहोचलो आहेत आणि आता इकडनं द्रोणाचार्यांना वर पाठवूया आणि बघूया आपल्या थ्री सिक्स्टीने काय दृश्य दिसतं. चला, तुम्हाला जे मगाशी मी हे जे टाकं दाखवलं ते बघा, इकडनं आपल्या चौकोन हा असा दिसतोय, इकडनं असा गोल दिसतोय, पण हे सुरुंग लावून उडवलेलं आहे. तुम्हाला इथे बघा सुरुंगाचे मास दिसत आहेत, इकडे इकडे आहेत किंवा समोर आहेत. हे सुरुंग लावून नंतर फोडलं गेलेलं आहे पूर्ण. म्हणजे सुंदर असं द्रोणाचार्यांनी आपल्या दृश्य दाखवलेलं आहे. आणि आता आम्ही थोडंसं इथे वरती फ्रुट्स खाऊन घेतो. आणि तुम्हाला सगळ्यांना हे सांगायचं आहे, ट्रेकिंग आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्या बॉडीची आणि मनाची ही खरी परीक्षा असते की आपला फिटनेस कसा आहे आणि आपण मेंटली किती स्ट्रॉंग आहोत, त्याच्यावरनं आपल्याला कळतं. मी सगळ्यांना विनंती करतो, जे जे ट्रेकिंग किंवा असं फिरायला जात नसतील गड किल्ल्यावर त्यांनी आवर्जून जा, नेचरमध्ये जा. शिवाय डेली रुटीनपासून आपला चेंज होतो की आपण कुठेतरी फिरायला गेलो आहे, त्याच्यामुळे एक नवीन आनंद आपल्याला मिळतो. तर आता आपण बालेकिल्ल्याच्या इकडे मगाशी राजवाडा जिथे बघितला तिथे आपण जाऊया आणि तिथे फ्रूट्स खाऊया आणि परत या प्रवासाला करूया. चला.
इकडे दोन.
हा प्रदीप मस्त यार. मंडळी, त्या दळवी दादांच्या इथे आपण आलो आहोत आणि आपण जेवायची ऑर्डर इथे दिली होती, तर जेवण आपण करणारच आहोत. त्याच्या आधी इथे एक खाली एक शाळा आहे, तर त्याच्याबरोबर शाळेतले सगळे मुलं आपल्याबरोबर आहेत. हाय करा सगळ्यांनी, हाय. जबरदस्त. आता मुलांनो, तुमच्या शाळेचं पहिले नाव सांगा सगळ्यांनी. काय कळलं तुम्हाला? शाळेचं नाव आहे राजीव शाळा भेलीव सावे. भेलीव सावे गावाचं नाव आहे. तर सगळ्या मुलांना यूट्यूबवर यायचं होतं, त्याच्यामुळे सगळ्यांना इकडे घेतलेलं आहे सगळ्यांनी, आणि यूट्यूब बघायचं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Explore with jaigurudev. काय नाव आहे? Very good. हां, आता घरी जाऊन तुम्ही बघू शकता. जेव्हा होईल तेव्हा दळवी काकांना मी व्हॉट्सअपला लिंक पाठवेन. हां, मग तेव्हा तुम्ही ती लिंक क्लिक केली की तुम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये हे तुमचा व्हिडिओ दिसेल. ठीक आहे, ओके, चलो बाय बाय. हे बघा, असं सुंदर असं इकडे गाव आहे यांचं, आणि आता सुग्रास असं मावशींनी जेवण बनवलेलं आहे आपल्याला. वा वा वा, क्या बात आहे. आधी ती वाढतीये.
हा,
आहा,
हे बघ, भरलं वांग आहे, मटकीची उसळ आहे, वरण आहे, पापड आणि आहे भाकरी आहे आणि भात गरम गरम चुलीवरचा आपल्याला येतोय.
मस्त मस्त मावशी, सुंदर. आता भूक लागली जेव्हा आम्ही आता जेवण घेतो. सुंदर असं आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आपण हा व्हिडिओ इथे थांबतोय. तर थोडं आम्ही इथे रेस्ट करू. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना नक्की शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत करू एकमेकांना बाय बाय.